Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खानदेशासाठी अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या पाण्याच्या प्रश्नाचे गिरीश महाजन यांना गांभीर्य नाही. यामुळे मी उपहासाने बोललेल्या शब्दांचा त्यांनी गैरअर्थ काढत टीका केली. हा तर सत्तेचा माज आणि मस्ती होय, अशा बोचऱ्या शब्दामध्ये आमदार एकनाथराव खडसे यांनी नामदार गिरीश महाजन यांनी आज केलेल्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिले. पहा नाथाभाऊंचा पलटवार. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
गिरीश महाजन हा एक मोठा माणूस आहे, समर्थ घरचा आहे. त्यामुळे स्वाभाविक आता एकनाथ खडसेंना कोण एकनाथ खडसे हे म्हणणं म्हणजे हा सत्तेचा माज आणि मस्ती आहे. त्यांना या संदर्भामध्ये कोण आहे गिरीश महाजनचे माझे काय संबंध आहे, कोणाबरोबर लहानपणापासून फिरत होता, कशा रीतीने तो माझ्याबरोबर येऊन पाच झेपत होता, हे सगळ्या जगाला माहिती आहे, मला सांगण्याची परत गरज नाही. पण या संदर्भामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी लवाद आणि करार हे समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. एका प्रश्न गंभीर आहे, एखाद्या गंभीर प्रश्नावर किती गंभीरतेने उत्तर द्यावं याचं तुम्ही पाहिलं म्हणजे गंभीर प्रश्नाला टाळण्याचा प्रयत्न होता, खानदेशच्या हिताचा प्रश्न होता आणि त्याला उत्तर देण्याच्या दृष्टिकोनातून खरं मला अपेक्षा होती त्या या खानदेशचा पुत्र आहे, खानदेशची आवड किंवा बांधिलकी याच्यातून उत्तर मिळेल, परंतु त्यांनी हसण्यावरी नेलं. आणि मग मी उपहासात्मक शब्दामध्ये गिरीश महाजनला म्हटले की मी वयानं मोठा झालो, मला अज्ञान आहे, मला समजत नाही, हे उपहासात्मक स्वरूपामध्ये मी बोललो. पण ज्याला माझ्या माणसाला उपहासाला बोलणंच समजत नाही त्याच्याशी जास्त डोकं लावणं ते अर्थ नाही आहे. मला असं वाटतं की या संदर्भामध्ये अधिक न बोललेलं बरं आहे. ज्याला एखादी मस्ती येते किंवा एखादा जास्त सत्तेचा माज येतो अशा माणसावर जास्त बोलत त्या माझामधनं आणि त्या ताकदीमधनं ते बोलतात. मी सांगितलं मगाशी की ते समर्थ घरचे आहे, त्यांना कोण हात लावणार आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.